तर शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता आपल्यासाठी खत पेरणीसाठी कुठं जर अडचण येत असेल, आपल्या कुठं जास्त गच जागा झालेली असली तिथे पेरण्यासाठी याच्यावर आपण एक माणूस समोर ओढून पाठीमागे इथे एक मोगं लावून आपण सहजपणे पेरू शकता. खत पेरणीसाठी किंवा आपला मूग पेरणीसाठी काही पेरायचं असेल आणि गच जागा पेरायचं असेल तर एकदम सोप्या पद्धतीत पेरू शकता. हे असं एक जुगाड आहे, तर पाहू शकता. सहजरित्या आपण खत बी पेरू शकतो. तसंच मित्रांनो, हे पाहू शकता, ह्याने आपण आपला कापूस खुरपू शकतो. म्हणजे आपल्याला एका माणसानं बसून खुरपायची गरज नाही, एका माणसानं आपण उभाटाने ओढू ओढू पूर्ण कापूस खुरपून घेऊ शकतो. पूर्ण ह्यानं गवत निघतं. पुन्हा एकदम हलक्या क्वालिटी असल्यामुळे जास्त ताण येत नाही. खालून शेवटी आली खास असल्यामुळं लवकर गवत निघून जातं. तर मित्रांनो, हे आपल्या रानातलं काडे कसपट गोळा करण्यासाठी गुळ्यासाठी एकदम चांगल्या प्रकारचं आहे. तर मित्रांनो, हे आपले भरलेले तास पेरण्यासाठी एक आपलं ह्याच्यावर मोगर लावून आपण भरलेले तास पेरू शकतो, खत पेरू शकतो
हा.
वेगळी असते.
किंवा आपण ह्याच्या पद्धतीने आपण कोणतंही पेरायचं काम सहजरित्या करू शकतो.
हम्म. लॅम्प.